ठाकरेंच्या शिवसेनेची दुसरी यादी जाहीर. कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील, पालघरमधून भारती कामडी आणि जळगावमधून करण पवारांना संधी. जळगावमध्ये भाजपला धक्का, उन्मेष पाटलांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. उमेदवारीसाठी नाही तर स्वाभिमानासाठी ठाकरेंसोबत, उन्मेष पाटलांची प्रतिक्रिया. राहुल गांधींचा वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल. काँग्रेसचं मोठं शक्ती प्रदर्शन, प्रियांका गांधी सुद्धा उपस्थित. शरद पवारांच्या ताब्यातील कुस्तीगीर परिषद मिळवणारे रामदास तडसांचा विजय नक्की, देवेंद्र फडणवीसांना विश्वास. शक्ती प्रदर्शन करत तडसांनी भरला उमेदवारी अर्ज. रत्नागिरी सिंधुदुर्गमधील महायुतीच्या उमेदवाराबाबत अजूनही संभ्रम, निवडणुकीमध्ये माघार घेतल्याची किरण सामंतांची पोस्ट डिलीट. तर दुसरीकडे नारायण राणेंच्या प्रचाराला आजपासून सुरुवात. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेचा तिढा कायम, विश्वजित कदमांचं वरिष्ठांना पत्र, तर काँग्रेसनं बोलावली तातडीची बैठक. काँग्रेसच्या रश्मी बर्वेंना आणखी एक धक्का, जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर जिल्हा परिषद सदस्यत्व सुद्धा रद्द, विभागीय आयुक्तांनी दिले आदेश.